नमस्कार मित्रांनो, मी Mrs Mohan Bhosale Sas bahu cooking vibes चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उपवास ही संकल्पना मुळात शरीरशुद्धीसाठी आली असावी. आजकाल पंचकर्म सेंटरमध्ये शरीरशुद्धीचे हजारो रुपये घेतले जातात, परंतु प्रत्येक महिन्यात आपण 2 उपवास करून त्या दिवशी हलके अन्न घेतल्यास आपले शरीर शुद्ध होण्यास मदत होते. उपवासाच्या दिवशी साबुदाणा, दही, ताक, काही निवडक फळे खाल्ले तर या सर्वामुळे विष्ठा साफ होऊन शरीर शुद्ध होण्यास मदत होते. कुणाला उपवास जमत नसेल तर त्यांनी शरीरशुद्धीसाठी वर्षातून एक उपवास ठेवून त्या दिवशी 6 ते 7 लिटर ताक टप्प्याटप्प्याने पातळ करून प्यावे व पुढील 5 दिवस हलके अन्न घ्यावे. हजारो रुपये घालून केलेल्या शरीरशुद्धीपेक्षा उपवासाने केलेली शरीरशुद्धी जास्त चांगली असते. तर आज आपण पाहणार आहे upwasachi recipe varaicha upma. Varaicha upma किंवा bhagar करण्यासाठी लागणारे साहित्य: चिरलेली हिरवी मिरची, चिरलेला आलू, कढीपत्ता, चिरलेला टमाटर आणि वरई किंवा bhagar. सगळ्यात आधी पॅनमध्ये 2 चमचे उपवासाचं तेल ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे ग्राउंडनट ऑइल वापरणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये चिरलेला आलू टाकायचा आहे. आलू छान लालसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं छान लालसर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चिरलेला टमाटर ॲड करायचा आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान लालसर परतून घ्यायचं आहे. हे सर्व शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण थोडं गरम पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण आपली पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. आता इथे स्वच्छ धुवून घेतलेला bhagar ॲड करायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता उकळलेलं गरम पाणी यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 3-4 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार थोडी साखर ॲड करायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकणी झाकून एक छान उकळी काढून घ्यायची आहे आणि तयार आहे आपला varaicha upma किंवा bhagar. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.